जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे नाश्त्यासाठी मस्त असे जाळीदार ॲप्पे. तर इथे मी रव्यापासून हे ॲप्पे बनवलेत आणि रव्यापासून झटपट होणारा पदार्थ म्हणजे ॲप्पे. तर चला रेसिपी पाहूया. इथे मी एक वाटी रवा घेतले आणि त्याचे अर्धी वाटी मी इथे दही घेतले. तर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे सारख्या वाट्या नव्हत्यात म्हणून मी अंदाजाने त्याच्या निम्मे दही घेतलेला आहे. तर तुम्हाला एक वाटी रव्यासाठी अर्ध वाटी दही घ्यायचं आहे. तर चला आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे बॅटर एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला नंतर लागत लागत असं पाणी घालायचं आहे थोडं थोडं. तर बघा, मी आता पाणी घातलेलं आहे, तर आणखीन मी एकदा पाणी घालून घेते. तर पाहू शकता तुम्ही इथे थोडं थोडं असं पाणी घालून मी मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला छानपैकी असे मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे अर्धा एक मिनटं तरी मी असे हे बॅटर सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आणखीन मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, कारण आपला रवा आहे तो चांगला फुलला गेला पाहिजे, त्यासाठी मी इथे आणखीन थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. बघा, आता मी परत एकदा छानपैकी असे मिक्स करून घेते. तर आता इथे आपलं छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता चांगलं आपलं बॅटर मिक्स झालेलं आहे. तर आता इथे 10 मिनटं मी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण काही भाज्या चिरून घेऊया. इथे मी कांदा, शिमला मिरची, गाजर, कोथिंबीर, टॅमॅटो सर्व बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कट करून घेतलेल्या आहे. आता मैत्रिणींनो, इथे मी 10 मिनटं बाजूला ठेवलेलं होतं. मस्तपैकी आपलं बॅटर एकदम छान, आपला रवासुद्धा मस्त फुललेला आहे. आता इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे चवीनुसार मी मीठ घालणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी कांदा, टॅमॅटो, शिमला मिरची, आता हे सर्व मी भाज्या ज्या चिरल्यात त्या आता घालून घेते. गाजर थोडंसं मला जास्त वाटलं म्हणून मी थोडं काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या कट केल्या होत्या, त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपल्याला छानपैकी असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मिक्स करून आपलं झालेलं आहे. आता इथे मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर टाकून आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालणार आहे. मस्त आपली कडक फोडणी झाली का आपण इथे या बॅटरमध्ये टाकून घेऊया. आता इथे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्यापैकी असे सर्व बाजूनी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला तडका सर्वीकडे लागेल. तर आता इथे मस्त असं मिक्स करून घेतल्या गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी इथे एका छोट्या वाटीमध्ये हे काढून घेणार आहे, कारण जितकं लागेल तितकंच इथे मी इनो घालणार आहे. त्याकरता मी एक वाटीत काढून घेतले. आता इथे मी अर्धा विनो याच्यामध्ये घालणार आहे. ते इथे चमच्यावर घातलेला आहे, त्यावर मी थोडं पाणी घालेल. पाणी घातल्याने काय होतं, आपला जो इनो आहे तो सर्वीकडे छानपैकी मिक्स होतो. बघा आता आपलं बॅटर खूप छान फुलल्या गेलेला आहे, इथे छान मिक्स झालेला आहे. आणि मी इथं ॲपे पात्राला तेल असं सर्व ॲपे पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता हे बॅटर जे आहे आपल्याला ॲपे पात्रात एक एक करून घालायचं आहे. आता इथे बघा मी सर्व आप्पे पात्रामध्ये घातलेलं आहे. आता इथे मी झाकण ठेवणार आहे. तर काहीच मिनटं आपल्याला लागणार आहे, जास्त वेळ काय लागणार नाही. आपल्याला गॅस एकदम कमी गॅसवर हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, वाफून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकच नंबर असा आपला कलर पण छान आलेला आहे. आणि इथे आता असं पलटी मारून घेतलेली आहे मी.
बघा, खूप छान कलर आलेला आहे आणि फुललेले आहेत खूपच मस्तपैकी एकदम टम. आता मी वरून थोडं थोडं तेल घालणार आहे सर्व आप्प्यांना. परत इथे मी एखादा मिनटं झाकण ठेवलं तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपले आप्पे झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि एकदम अलगद असे आप्पे आपले निघतायत, किती टम फुगलेत. आता परत मी इथे दुसरं बॅटर आहे ते सुद्धा मी आता असंच पद्धतीने सर्व टाकून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे परत इथे 1 मिनटं आपण झाकण ठेवूया. आता ह्या आप्प्या करण्यासाठी आपल्याला चटणी पाहिजे. तर इथे खोबरं घेतलेलं आहे मी, जे सुकं खोबरं आहे घरी होतं तेच, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडं आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि ही जी चटणी आहे ती मी दहीमध्ये करणार आहे, दही घालणार आहे, पाणी अजिबात घालणार नाही. तर इथे दही आहे आपले पोहे खायचे 2 चमचे दही असं घेतलेलं आहे मी. दही थोडं आंबट आहे, आंबट दहीची चटणी छान लागते. तर इथे आता मिक्सरला फिरवून घेते. इथे मिक्सरला फिरून घेतले, पण आपल्या चटणीला खूप छान अशी चव याकरता 2 वस्तू मी विसरले, ते म्हणजे एक साखर. तर इथे मी 2 छोटे चमचे साखर घातलेली आहे आणि इथे चवीनुसार मीठ घालणार आहे थोडंसं. तर यामुळे ना आपल्या चटणीला खूप सुंदर अशी चव येणार आहे, अप्रतिम. या चटणीला मी तडका देणार आहे. तर बघा मस्त आपली चटणी तयार झालेली आहे आणि ह्या चटणीला मी इथे कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता अशाच पद्धतीने आपल्याला फोडणीमध्ये तुम्हाला दुसरं आणखीन काही घालायचं असेल तर घालू शकता. मी एकदम साधी फोडणी दिलेली आहे कढीपत्ता आणि इथे मोहरीची. चला तर आता इथे ॲप्पे पण आपले बाकीचे सर्व आप्पे तयार झालेले आहेत. फटाफट, काहीच वेळ लागत नाही आप्पे करायला, खूप पटकन होतात आणि खूप अप्रतिम टेस्ट लागते याची. आणि चटणीसुद्धा खूपच सुंदर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर असेच तुम्ही झटपट असे ॲप्पे लहान मुलांना नाश्त्यासाठी किंवा मोठ्यांनासुद्धा बनवू शकतात. तर खूप छान अशा चटणीबरोबर हे ॲप्पे लागतात. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट लिहायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.